नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पासून सर्वांनाच खुश खबर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. गरीब महिलांना 1 लाख रुपये देणार काँग्रेस सरकार, राहुल गांधी यांची ग्वाही. LPG ग्राहकांसाठी अच्छे दिन, 12 सिलेंडरवर 300 रुपयांची मिळणार सबसिडी. कलम 370 राम मंदिरानंतर आता काय? भाजपाचा जाहीरनामा उद्या होणार प्रसिद्ध. शिंदेसाठी बॅड न्यूज, शिंदेच्या कामकाजावर किती लोक समाधानी, सर्वेतून मोठा खुलासा. पूर्णा तालुक्यातील EKYC अभावी रखडले अवकाळी नुकसानग्रस्तांचे अनुदान. जिल्हाधिकाऱ्यांकडून जामनेर तालुक्यातील अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. जळगाव. पिकांच्या कोणत्याही अवस्थेत नुकसान झाल्यास 100% नुकसान भरपाई देण्याचे विमा कंपन्यांना आदेश. विमा कंपन्यांचा 100% भरपाई देण्याचा विरोध. सिंदखेड राजात फक्त 921 हेक्टरवरील शेतकऱ्यांना बागायती दुष्काळी मदत. शेतकऱ्यांच्या ऊसाची थकबाकी अडवणाऱ्या 17 कारखान्यांवर कारवाई होणार. आतापर्यंत 1 कोटी 39 लाख टन ऊस गाळण, गेल्या वर्षीपेक्षा 5 लाख टन अधिक ऊस गाळण. फक्त 300 मिळाले. नवनीत राणांच्या सभेसाठी महिलांना पैसे दिले. रवी राणा म्हणाले, हो मी पैसे वाटले आहे. मोदी सरकारचा पक्षपाती निर्णय. गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होणार, महाराष्ट्राचा लाल कांद्यांवर निर्यात बंदी कायम. वादळी पावसाचा आजही इशारा. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम. कर्जवसुलीसाठी शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, मुख्यमंत्री रेड्डी यांचे बँकांना आवाहन. सोलापूर जिल्ह्यात 2500 हेक्टरवर नुकसान. खरीप हंगामात राबवणारा कृषी वसंत अभियान. गुजरातवर बोलताना उद्धव ठाकरेंनी बदलापूर सूर. उद्धव सेनेच्या जाहीरनाम्यात शेतकरी हेच लक्ष, कर्जमुक्तीचे आश्वासन. कृषी पंपधारक शेतकऱ्यांना तब्बल 12% वीज दरवाढीचा शॉक. दरवाढीचे चढते असह्य, शेतकऱ्यांना तीव्र संताप. लिलाव बंद राहिल्यामुळे बाजार समित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. साहेब, निधी मंजूर झाला, जमा कधी होणार? गेल्या वर्षीपासून नोव्हेंबरमध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या नुकसानीचे शासनाने महसूल प्रशासनामार्फत पंचनामे सुद्धा केले, त्याचा अहवाल सुद्धा पाठवला, वरिष्ठ स्तरावर सादर सुद्धा केला. यानंतर भरपाईसाठी निधी मंजूर सुद्धा झाला. मात्र आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नसल्याचे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. धान अनुदान 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 20,000 रुपये जमा 1 मे 2024 पासून.